सर्वांना नमस्कार. मी तृप्ती अंधारे, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद लातूर. उद्या आपल्या इथे किडीज इन्फो पार्क या शाळेमध्ये विभागस्तरीय आणि जिल्हास्तरीय उल्हास नवभारत साक्षरता मेळाव्याचे आयोजन केले आहे. मी समस्त लातूरकरांना, धाराशिवकरांना आणि नांदेडकरांना अशी विनंती करते की या उल्हास मेळाव्यामध्ये आपण सर्वांनी उत्साहाने सहभागी व्हावं. आम्ही जो मेळावा आयोजित केला आहे त्याला भेट द्यावी. आपलं योगदान या मेळाव्यासाठी भेट देऊन 15 ते त्याच्या पुढील वयोगटातील जे असाक्षर लोक आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूला, आपल्या जवळपास, आपल्या घरात जिथे कुठे असतील त्या सर्वच असाक्षरांना साक्षर करण्याच्या या मोहिमेत आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. मीही समाजाचं काही देणं लागतो या भूमिकेतून या कार्यक्रमाकडे आपण सगळ्यांनी उपस्थित राहून आम्हाला मदत करावी, सहकार्य करावं ही विनंती.